शेंगा दे रे खायला.
हा धर नाही काय त्याच्यासाठीच तोड्यात खा.
ते लिंबाचं काय झालं?
अरे सांगाव तिला तोडा तोडावा जावा रानात, भाकर बिकर खावा जावा तिकडं बघावा काम धंद. नुसतं ग घरातच घरातच बसायचे, रानातली कामं कोणी करायची?
जाऊ आहे मग.
जेवून जा. तिला सांग ताटान म्हणा जेवाया, जा जेवून.
अय अय आपलं मग किती रुपये आई म्हटलं तरी जेवण येत.
हा आण म्हणा साऱ्या सकाळ धरूनच घरातच बसलेली. जेव.
अरे काय
तिचे तिचे उराकले काय काय ती बघ आणि खा.
काय जुलवार बस ना ती वावरत मला.
मग तिला नाही उराकलं मी काय करू?
काय
खा बाबा काय वाढ आहे ती, तिला लय येत आहे जोरात कालवण.
चांगलं जुलाबावर बसवीन ती.
ये काय घरात काय करते हो बाहेर येऊन जाऊन नुसते गॅस पशी बसत तिला उरकत सुद्धा नाही. उगी निगी उली तिला चुली कराय फाशी येते वय. जा सरपण तोडाय तू बी निघ रानात.
आत्ता?
हा जाऊ ना त्या ये तोडून.
बर
आता किती वाढू गॅसवर थांबून बी तो गॅस जाळून बी
हे
बरं ठीक.
लवकर भाजी सुद्धा नाही झाली तुझ्याच्याने. मिरची वाढी
लेट झाला थोडासा.
काय आकडी चपाती आहे का नाही? स्वतः खायचं स्वतः खायचं दूध चपाती नवऱ्याला द्यायचं मिरची
ठेसा आहे तो खा.
तुम्हाला आवडतं ना ते म्हणून दिलंय.
भाकर. स्वप्नात बघितलं होतं काय?
ती तसंच असतं जण ठोंबा खा.
निघ लवकर,
बरं ठीक आहे.
जा
लिंबा सरपण तोडून ठेव.
हा हा.
जा निघ. याला मी पाठवते मागून. जा लवकर तू बी दोन चार घास खाऊन. अजिबात काम नको करायला, नुसतं घरात बसत या.
तू गावाकडे कधी जाणार आहे?
तेवढी मग वाट म्हणजे मग तुमची इडा पेडा जाईल, बळीचा राज येईल तुम्हाला. काम नको अजिबात रानातली.
काय बाबा कामाला लावलंय उन्हामध्ये. हम्म. सांडू नको. आठशे रुपयामध्ये गॅस मिळतो, कशाला लाकडं लागतात काय माहिती उरावर घालायला. जायचं असतं काय माहिती, काय माहित पण नाही इकडचं बाबा आपल्याला. बस की जागेवर. भांडी पण त्रास देतात. बापरे, कोणता लिंब तोडायचाय काय माहिती. जाऊ दे, हाच तोडते. किती अवघड असत.
अयो किती हुशार झालेत बाई, मालकाने सगळं सरपान तोडून ठेवलंय. अन कसलं बारी तुकडं टाकडं करून ठेवलेले, बारी ठेवले बाई सरपान. वीस बारी तोडले सगळं. हेव एक तोडलाय, दोन तोडलेत, तीन तोडले तरी मी बारी तोडले बाय. टेन्शन गेले बाय, मरून दे. तोडून बिडून ठेवलंय पद्धतशीर. हा तेच जाऊ, चांगलं झालं पद्धतशीर तोडून बिडून सरपान ठेवलंय. आता हे सगळं पद्धतशीर करून ठेवलंय, पण एक आहे तिथं उभा दिसतोय, मग त्यालाच बघते, तेव्हाच तोडीते मी. अगो बाय, ही तर लिंब तोडीते. कमन तोडीते का लिंब तू?
हा
कमन तोडीते?
आणायला सांगितलंय सासूने.
मला वाटलं आमच्या त्यांनीच तिकडल्या तोडून ठेवल्या आणि तुला हे तोडायला सांगितलंय काय?
नाही, माझ्या सासूने सांगितलं लाकडं घेऊन ये म्हणून.
तुझ्या सासूने आमच्या रानातला सांगितलंय काय लिंब तोडायला?
ते मला काय माहित नाही, मला सांगितलं आणायला, मी आणते.
तुला कुठला सांगितलंय?
नाही माहिती मला.
आणि मग तू कस काय तोडीते? विचारून नाही आली का तू तुझ्या मालकाला, सासूला कुठला तोडायचा ते?
नाही, मला सांगितलं फक्त तोडून आण. मी आले इथं, मला दिसलं मी.
अगं ह्यो लिंब आमचा आहे.
आता इथं पण आमचं तुमचं असतं का?
मग
हे झाडांमध्ये पण
मग आणि मग सरपणाला तर कुणी नाही कुणाच्या, मग घरच्यांना काय करायचं? अगं तू कस काय तोडीते? विचारलं नाही काय नाही, तोडीते तोडीते.
त्याला काय होतंय तेव्हा? तोडलंय मी आता.
हे तूच हे बी तूच तोडले का?
हा मीच तोडलंय. मग
विचारायचं नाही काय नाही, कस काय तोडलंय तू?
कसं काय म्हणजे हाताने तोडलंय मी.
पण आमचं लिंब ते ही झाड आमच्या इथं आम्हाला लागत नाही वय सरपण.
आता ते काय मला माहित नाही, माझे मिस्टर येतील, तुम्ही त्यांच्याशी बोला, मला काय बोलू नका.
आणि तो त्यांना नाही विचारायचं तुझ्या मिस्टरला ही आपल्याच का कुणाच्या इथं तोडायला?
ते आलेच नव्हते, मला माहित नव्हतं. मी कालपासून एवढी मेहनत केली, आता मी काय क- हे नाही, आता मी घेऊन जाणार आहे.
मेहनत केली तुला कळू नाही का आपल्या वावरातलं तोडावं का दुसऱ्याच्याच चालले वावरातलं तोडायला?
तसलं काय मला कळत नाही, मी काय इथे नवीन आलेली आहे. मला सांगितलं मी तोडलंय आणि हे एवढं सगळं मी मेहनत केली कालपासून आणि मी ते घेऊन जाणार आहे बस.
पण हे सरपंच आमच्या लिंबा झाडाचं आहे, आम्ही काय तुला देणार नाही, तर आम्ही आमचं घेऊन जाणार इथं.
हा हा कुठला नियम?
हा
मी नाही नेऊन देणार, मी घेऊन जाणार आहे माझं माझं. हा
तुझा न्याय आहे, पण तू दुसऱ्याच्या वावरातला तोडाय तुझा कुठे गेला न्याय?
माझं तोडलंय ना, मेहनत केली मी आता एवढी, नाही तर मग तुम्ही पैसे द्या मला मग माझे.
बघू काय असेल ते तुझ्या रोजाचे तू तोडले तर, पण ही सरपण आम्ही नेणार इथं.
मी काय करू मग
मग आम्ही नेणार आहे, तू काय करू म्हणजे? तू तुझ्या वावरात कुठं आहे तिथं तोड.
आता? परत तेवढी मेहनत मी परत करू का? परत तोडत बसू का मी? मग तुम्ही मला तोडून द्या.
मला काय करायचे? आम्ही तुझा रोज असला तर देऊ, घ्यायचा असला तर घे, नाही तर नाही.
नको पैसे नको मला, तेच द्या तोडून.
नाही आम्ही मी सरपण घेऊन जाणार, ते तुला तोडायला नाही सांगितलेलं.
अहो माझे हात दुखलेत कालपासून, मी नाही देणार, मी घेऊन जाणार आहे.
तुझ्या हात दुखलेत पण तू विचारायचं ना की ही सरपण आमचं आहे का काय का? विचारलं नाही काय नाही, खुशालच तोडले तर पैसे देईन आमक कर.
ते विचारत वगैरे काय नाही मी कोणाला, मला दिसलं मी तोडलं, आता मी घेऊन जाणार आहे बस, विषय संपला.
तो तुझ्या मिस्टर इथं आणायचं ना, आपलं झाड लिंबाचे कोणचे आहेत, आपल्या बांधव कोणचं सरपण आहे, मग तोडायचं ना तो.
ते मला काय माहित नाही, आता तुम्ही जे काय आहे त्यांना विचारा, बाकी मला काय माहित नाही, मला काय माहित नाही.
तुला कस काय माहिती नाही? मग हिला तोडायचं बरं माहिती झालंय.
तुम्ही तोडून द्या नाहीतर मग मला.
तुला घ्यायचे असले तर पैसे घे, नाही तर आम्ही ही नाही करणार.
पैसे?
हा
तुम्ही मला पैशाचा रुबाब दाखवू नका, माझ्या पप्पांकडे लय पैसे आहेत. हा मला नको तुमचे पैसे, तुमच्याकडेच ठेवा.
तुझ्या पप्पांच्या पैशाचं मला काय करायची? तुझ्या लय पाऊस पडलाय पप्पांकडे, मला काय करायचं त्या पावसाचं पैशाच्या?
हम्म मग मला तोडून द्या तुम्ही, मला काय माहित नाही, कारण की मला घेऊन जायचंय, मला सासून सांगितले आणायला, बस विषय संपला.
मला काय करायची? आणायला सांगितलंय नाही तुला पैसे घ्यायचे असले तर घे, नाही नको घेऊ. आणि एक तर फुल दिवसाचे पैसे द्यायला तुला परवडत नाही, तर हे मी तास दीड तासातच तोडलं असतं. हा इरबळ
मी मागितलेच नाही, मला तास दीड तासात तोडून द्या, संपला विषय.
तुला तोडायच नव्हतं सांगितलं, तुला कोण तोडायला सांगितलंय?
पण मी माझ्यासाठी तोडलंय.
आम्ही आलतो का तुझ्या घरी की आम्हाला सरपंच तोडून दे म्हणून?
असं कसं मी घेऊन जाणार म्हणजे जाणार, मला काय नाही, तुम्हाला जे करायचं करा, मी नाही घाबरत कोणाला.
मी देणारच नाही, मी घेऊन जाणार आहे.
हम्म घेऊन जाणार आहे मी, तोडलंय ते आता एवढे हात दुखेपर्यंत मी नाही देणार, आधी सांगून ठेवते मी.
अजिबात नसते देत मी. तुला कोण तोडायला सांगितलंय? तुला कोण तोडायला सांगितलंय? पण
अहो मला सांगितलंय माझ्या सासूने.
तुझ्या वावरातलं तोडायला सांगितलंय, आमच्या वावरातलं तोडायला सांगितलं काय सासूने?
ते काय असेल ते काय नसतं एवढं, आमच्याकडे चालतं.
काय नसतं एवढं म्हणजे आमच्यातलं चालतं.
अगं काय काय चाललाय, घरी आवाज येतोय तुमचा, कमन भांडता कशा करता? हा काय झालं मग?
बघा ना मी एवढं तोडले, आता ते म्हणते मी घेऊन जाणार म्हणून.
दोघींनी तोड काय होईल सामायिक आहे ती, दोघींनी घ्यायचं तोडून विचाराने, कायला भांडत आता ग? कुठवर आवाज येतोय काय गिन्यान गेला काय तुमचं?
मला म्हणे कशाला तोडलं तुम्ही, घेऊन जाणार, मी नाही देणार.
मग तो म्हणायचं मला नाही लागत का सायपाका पाण्याला?
सांगितलं की मी, आता तुम्हीच बोला,
काय झालं वहिनी?
दोघींनी घ्यायचा विचार
माझं नाही ऐकत.
ती म्हणते माझ्या बापाची तर लय पैशाचा पाऊस आहे, मी सरपण तोडलं मीच घेऊन जाणार नाही.
आणि
एक तर हायच आमच्याच कटावे सरपण आमचंच आहे ती, तिचा काय संबंध आहे तोडायचा?
अहो सामायिक आहे ना आपला,
समायक आहे कशाचं? पार खाली असल्यावर समायक आहे, आमचाच कटे आहे, आम्ही नसतो देत सरपण.
कटबीट काय नाही, बांध बघा.
तुम्ही दाखवायला यायचं ना हेवलीम तोडू नका म्हणून.
तिला म्हणलं सामायिक तोड, बरोबर तोडला ना तिने.
हा बरोबर, खुशालीने हेवच लिंब तोडलाय, तोडायचं नव्हतं तर तिला नाही म्हणलं तरी ती म्हणते आम्हीच नेणार तर आम्हीच नेणार आहे सरपण.
मग मी तोडलंय, मीच नेणार ना मग.
तू काय नेणार आहे? तेवलीमच तोडायचा नव्हता समायक आहे, कशाचा समायक आहे काय? तुला ते तोडायच नव्हता सांगितला.
बरं कशाला तंडता त्या तिकडं तोडायचा लिंब, तो उतारलाय लिंबाला.
तिकडचं तोडायचं होतं का?
हा ते तोडायचा नाही होत तर त्यो.
तू काय येडी बिडी झाली का रे? दुसऱ्याची लिंब तोडी ती, तुला पुढचा सांगितलं होता, मागचा तोडी.
मला काय माहिती.
तुला खायचं माहिती का?
मी ते सरपण सगळं घेऊन जात असते, मला काय घेणं नाही. तुम्हाला कोण तोडायला सांगितलंय तिथं?
हा आणि मी काय करू, मी असं जाऊ का हात हलवत? मी आले, मी तोडलंय, मी नाही ठेवणार.
मग तुला काय कळत नव्हतं काय तुझं लिंब कुठं आहे ती?
हम्म
नीट सांगा जरा तिला समजून,
तू काय डोक्यात लागली काय? तुला सांगितलं काय, तू करते काय?
मी ऐकणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही नाही.
नाही म्हणजे नाही म्हणजे काय?
जरा फुगीरच दिसते तिला, जरा सांगा. तिकडं कसं असतं गावाकडं, तिकडलं तिकडं गेलं, तिथं असं नाही चोपून काढते लोकांची माणसं. आता हाय जवळ म्हणून जाऊन द्या मरून द्या, पण मी सरपण काय देत नसते.
अरे तुझी मोठी ही ती जाव आहे, तुला कळतं का जाऊशी कसं बोलावा?
म्हणून काय झालं मग त्यांना देऊन टाकू मी? एवढी मेहनत केली, मी काय येडी आहे का?
जाव आई समान असती, लाज वाटते का तुला?
माई असं नाही करत, घेऊन जा म्हणती.
भांडते कशाला मग? ते तिथं लिंब तोडायचं तिला सोडून इकडे तोडते. जाऊ द्या वहिनी, टेन्शन ना घेऊ, मी सांगतो तिला समजून.
काय सांगा तू, तिने सगळं हे करून ठेवलंय, तुम्ही बी तिचीच बाजू घेतात.
अहो तिचा
काल नाही लग्न झालं तर आज लगेच तिची बाजू घ्यायला लागला.
जाऊ दे आता, नशिबाचं वज आहे, वाढावं लागतंय.
ए बरं जाऊन दे, नका
किरकिर.
हा सरपण आमचंच तोडलंय आणि हे करी ती, आणि पुन्हा तीच म्हणते मी घेऊन जाणार आहे.
नका तंडू, जाऊन दे तिकडं नाही तोड, जाऊन दे काही नका तक करू, चल
हम्म मलाच बोला सगळेजण मिळून.
मरून दिलंय. हा मग बसते काय इथं? मग लय पैसे पाऊस काय सांगते बापाच्या कडे, तिकडं काय करायचं सांगून
वय घरी.
हाय ते आहे, खरं बोलले मी.
तिच्या बापाचा पैसा घेऊनच आली इकडं आम्हाला वाटायला.
खरं बोलतो ते आपलं तिकडं काय करायचं इथं आल्यावर बोलायचं.
आणि तिला नीट नाटक समजून सांगा, हे काय सरपण देत नसते, मी आपली घेऊन जात असते, नाही तर सांगितलं नाही म्हणतान पुन्हा.
हा ठीक आहे, संध्याकाळी घेऊन जा सगळं.
काय पोरगी काय बानी असं ना, आमचाच लिंब तोडलायची तोडलाय नेड्यावर, मी नेणार आहे मी नेणार आहे, माझ्या बापाकडले पैसे आहेत, जणू लय पैशावाल्याच्या पुढे.
अरे काय तांबे आपटी ती
त्यांना भांडी जेव्हा होत्यात घ्यायला नीट येत सुद्धा नाही येत.
पार मारायला लागली, दोन लाकडं नाही तोडले तर म्हशी सारखी.
गिन्यान गेल्या म्हणे करतात.
होय वर
सोडा हो, सोडा. तिला तर बघणारच नाही.
त्यांना भांडायच कसं बळ येतं जळत काय नो. काम करायला सांगितलं की भांडत बसायचं.
हसायला दे दोन टाइम तिला.
आई तर खायला घरात नको बाहेर नको कराय, घरातला जमाना मला यायना केलं होतं
केलं होतं मी.
ती चावी दे, घर खोलू दे तिला.
मी. हा ठेवल्या तसेच घरात चालली उघडून बोंबलत.
द्या
कपाळावर कावळा हागला का बघ नीट.
ती चावी द्या दुसरी.
हा चावी उचलते ती का आपल्याला?
काय गिन्यान गेलं वय पार तुझं.
हा आम्ही शेंगा घेऊन येतो.
खायला कसं कळत तीन तीन आणि चार चार टाइम खावन, कपाळावर काय फाशी येते काय काय हागायला.
पडली ती तिथे तिच्यासोबत भांडताना.
हा पळडी तू बरी नाही पडली, टिकली पडली तू बरी आली घरी नीटनीटकी, टिकली पडली. नवऱ्याचं त्यांना महत्वच कळत नाही.
आता पडली तर काय करू, कुठून आणू?
तिच्या डोक्यात ना एक दोन दगडच घातले पाहिजे एकट्याची.
हा तिला कळत आहे तुझा लय लाडन व्हायला भाड डोक्या दगड काय मायापुरती समजत काढी तो कळत तेवढी.
कधी
आणि बायको मोर होत मांजर मिली मांजर तरी बरी.
कधी कधी व्हावं लागतं.
हा मग काय शायनिंग करतो आधी सांगायचं नीटनीटक.
अय पाणी दे तांब्या भरून तिला, ते धार घरानंतर उघड.
मस्त ओरड पडी तुमच्या संग ओरडून ओरडून नको नको झाले.
अख्खा माठ संपिला ना,
हा ते तुमच्या संग ओरडून ओरडून ताण लागली. हा गिनियन गेलं तो काय करत होते का भांडाय तांडाय तुम्हाला?
तीच आली भांडायला, मी नाही भांडले.
अख्खा माठ संपेला ना.
मी नाही भांडली. हे काढ तोड म्हणलं की तिकडं जायचं, अगोचरपणा आहे. काय गरज होती तुम्हाला तसं तांडायची दोघींना? ती आली की गप राहायचं ना, ती मोठी होती थोरली आहे ती.
ती म्हणली मी घेऊन जाणार आहे, मी एवढी मेहनत केली, ती कशी काय घेऊन जाती?
आणि मग काय होतं जावा जावा नेकी मिरी विचाराने खाल्लं तर काय बिघडत काय?
मग ते त्यांना समजायला नको का?
मग विचार आहे काय?
थांबय पाणी पे, आटक बिटक यायचा बाबा.
पाणी पाणी प्या, पाणी प्या.
मग तू त्याचीच वाट बघून ये, म्हणजे तुझ्या मनाजोगं होईल. काम सांगितलं की तुझ्या जीवावर तिच्या जीवावर.
अगं तसं नाही, जीवात जीव येईल, पाणी ढोस असं म्हण.
मग मग तुला आधी सांगाय फशी आली का त्याला ही काढा तोड ते काढा तोड, ही समायिक झाड येतं दमन तोडता येत्यात.
मी मोटर चालू करायला नव्हतो गेलो का? हिला काय
बरा गेलता मग नीट सांगायला होतं तुला बी थोबाड.
तुला ना पोकळ बांबूने हाणली पाहिजे.
तू तसला तर ती तसलीच आहे. काय गरज नव्हती भांडाय तांडायची बसल्या भांडत, काय गरज होती त्याच आल्या भांडायला.
ते चाले भांडायला, मी नाही गेली.
मग पर आई बापा पुत्र गेलेले पैशावाले म्हणून, आणि तिकडे पैशाला काय करायची इकडं?
मला भांडताच येत नाही,
हा काय चाटायची होय तिकडं आई बापाच्या पैशाला, म्हणा लय पैसे येतं म्हणत होती तिला.
मला भांडताच येत नाही. ती म्हणती पैसे देते मी, मी म्हंटल नको.
असं झालं होय.
हम्म.
नको नको केलं बाय तुम्ही माझ्या नजर समोर सुद्धा थांबू नका. चला दोघं बी उठा आला इथून.
डायलॉग मारती, बापाकडे लय पैसा आहे, एक रुपया आहे का?
हा काय त्या पैशाला खायची इथं पैसा कोंबड्या खायनात होत आलाय. हो चल उठ, फोन तो करायचा नाही नाही ठोका ठेवून कशाला गावा बरं करते.
अगं असं आत आता कशी पळली ते.
हा चल हाल तू बी, तो बी नाही थांबायचं, नाही लाड घालायचं. चल हो तिकडे
नाही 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 नाही
जेव कानात घाल टाकूया बिल्लाच्या होकाचा गटा लेकरं इथं असली त्यांना आहे का आकली हो चालता.
चाललो. थांब.
बायको एक पट नवरा दुप्पट.